श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन कुटुंबात कसे वागावे देहात आल्यावर आपले ज्याच्याशी जे कर्तव्य आहे ते बरोबर करावे घरात अत्यंत समाधान असावे मुलांनी वडील माणसांचे दोष पाहू नयेत बाप जसा सशील आहे तसे मुलांनी व्हावे म्हणजे कुळाची कीर्ती वाढते मोठ्या माणसाने पेन्शन घेतल्यावर मनाने भगवंताचे नोकर होऊन राहावे बाईनेही पतीपरते परते दैवतन मानावे सर्वांनी भगवंताच्या नामात राहावे जो मनुष्य तरुणपणी स्वाभाविक रीतीने वागेल त्याला पनी ही स्वाभाविक रीतीने वागता येईल म्हणजेच म्हातारपण त्याला मुळीच दुःखदायक होणार नाही आपण अस्वाभाविक रीतीने म्हणजेच आसक्तीने वागत असल्यामुळे म्हातारपणी करतेपण कमी होते आणि आसक्ती मात्र टिकते आणि ती तापदायक बनते ज्या माणसाची आसक्ती किंवा आग्रह म्हातारपणी सुटलेला असतो त्याचा देह जरी अशक्त झाला तरी तो सर्वांना हवासा वाटेल अशक्तपणामुळे त्याला ऐकायला कमी येईल त्याला दिसायला कमी लागेल त्याला मागच्या गोष्टींची आठवण राहणार नाही त्याची झोप कमी होईल पण हे सर्व होऊनही त्याचा कोणी कंटाळा करणार नाही आणि त्याला स्वतःलाही जीवनाचा कंटाळा येणार नाही म्हातारपणी आपण कसे मीपणाने वितळून जावे पण मी सांगतो ना की कर्तेपणाची वृत्ती नाहीशी करावी म्हणजे मग दुःख नाहीच नाही प्रपंचात वागत असता प्रत्येकाने अंतर्मुख होऊन आपले दोष काय आहेत हे हुडकून काढावेत आणि ते घालवण्याचा प्रयत्न करावा वयाची सोळा ते पंचवीस वर्षे हा काल असा असतो की मनुष्याची बुद्धी वाढीला लागलेली असते ती वाढ योग्य मार्गाने व्हायला बंधनाची अत्यंत आवश्यकता असते बंधनात उत्तम बंधन म्हणजे आईबाप सांगतील त्याप्रमाणे वागणे हे होय कारण आपले हित व्हावे या पलीकडे त्यांचा दुसरा हेतू असतो जगामध्ये प्रत्येक गोष्ट आपण स्वतःच्या अनुभवाने शिकणे कसे शक्य आहे म्हणून आईबापांच्या अनुभवाचा फायदा आपण जरूर करून घ्यावा आपले आईबाप एखादी वेळी चुकणार नाहीत असे नाही कारण चुकणे हा मनुष्याचा धर्मच आहे परंतु आपल्याविषयी त्यांची जी हितबुद्धी असते तिच्यामुळे त्यांची चूक आपले कायमचे नुकसान करणार नाही कोणता काळ कोणाच्या भाग्याने येतो हे सांगता येत नाही म्हणून आपण कधी कष्टी होऊ नये सत्कर्म जेवढे मोठे तेवढे विघ्ने अधिक भगवंताचे अनुसंधान हे सर्वात मोठे सत्कर्म आहे आपण निश्चयाने आणि निशंकपणे त्याचे नाव घेऊया आणि आनंदात राहूया भावार्थ आपले अवगुण शोधावेत व त्यांचा त्याग करून गुण घ्यावेत जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदास स्वामी महाराज की जय सब संतन की जय श्री कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद अनन्दकोटिब्रह्माण्डनायक राजाधिराजसच्चिदानन्द सद्गुरुश्री महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण वेळा नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम